केरळमधील वायनाड जिल्ह्यातील एका पशुवैद्यकीय व प्राणीविज्ञान विद्यापीठामध्ये शिकत असलेल्या सिद्धार्थ नावाच्या विद्यार्थ्याला SFI संघटनेकडून रॅगिंगच्या माध्यमातून टॉर्चर करून सिद्धार्थला आत्महत्येस प्रवृत्त केलं. त्याच्या विरोधात अशा संघटनेवर कारवाई करा या मागणीसाठी आज सायंकाळी 5:30च्या सुमारास अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या वतीने आंदोलन करून SFIचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच झटापट झाली.
गुन्हे दाखल होते ना, 300 सरकारी कामात अडथळा होतो, गुन्हा दाखल.
बोलो भारत माता की जय! वंदे मातरम! मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! SFI मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! SFI मुर्दाबाद! निषेध, निषेध, निषेध!
भारत माता की जय! जाहीर निषेध!
जाहीर निषेध! जाहीर निषेध! जाहीर निषेध! जाहीर निषेध! जाहीर निषेध!
आदित्य मुस्के, पश्चिम महाराष्ट्र प्रदेश सहमंत्री, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. आपल्याला माहीत असेल, केरळसारख्या राज्यामध्ये अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी उच्च शिक्षण घेत असतात. केरळमधील वायनाड जिल्ह्यातील एका पशुवैद्यकीय व प्राणी विद्यापीठामध्ये, विज्ञान विद्यापीठामध्ये त्या ठिकाणी सिद्धार्थ नावाचा व्यक्ती द्वितीय वर्षामध्ये शिकत होता. या सिद्धार्थ नावाच्या एका विद्यार्थ्याला त्या ठिकाणच्या SFI सारख्या स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया नावाची एक देशविरोधी संघटना त्या ठिकाणी सिद्धार्थला त्या ठिकाणी रॅगिंगच्या माध्यमातून टॉर्चर करून त्या सिद्धार्थला आत्महत्येस प्रवृत्त करण्याचं काम त्या SFI सारख्या संघटनेने केलेलं आहे. SFIवर अनेक त्या ठिकाणी आरोप देशभरामध्ये झालेले आहेत. SFI सारखी संघटना त्या ठिकाणी देशविघातक कृत्य करण्यास कायमच पाठबळ देण्याचं काम या SFI सारख्या संघटनेच्या माध्यमातून होतंय. त्यामुळं या सिद्धार्थला न्याय भेटला पाहिजे या मागणीला घेऊन देशभरामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी निषेध प्रदर्शन करतोय आणि SFI सारख्या गुंडांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही करतोय. त्यामुळे आज चार हुतात्मा चौकामध्ये विद्यार्थी एकवटलेले आहेत आणि SFIच्या विरोधात घोषणाबाजी देत आहेत आणि त्या सिद्धार्थला न्याय भेटली पाहिजे अशी आमची भूमिका या ठिकाणी आहे.